विहीर खोदकामाच्या आड अवैध स्फोटकांचा स्फोट, झीलायटिंगच्या धक्क्यांनी कामरगाव हादरले, नागरिक भयभीत, प्रशासन मात्र गाढ झोपेतच. कामरगाव येथे विहीर खोदकामाच्या नावाखाली अवैध झीलायटिंग स्फोटक बारूदचा सर्रास वापर होत असल्याचा गंभीर आणि धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या या बेकायदेशीर ब्लास्टिंगमुळे गावातील bus stand, Krishna colony, Chintamani college परिसर अक्षरशः हादरून गेला असून नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे या स्फोटांसाठी कोणतीही शासकीय परवानगी घेण्यात आलेली नाही, तज्ज्ञ ब्लास्टर नियुक्त नाही, तसेच कोणतीही सुरक्षिततेची उपाययोजना करण्यात आलेली नाही, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. विहिरीतील दगड फोडण्यासाठी वापरण्यात आलेले स्फोटक इतके तीव्र होते की घरांच्या भिंतींना तडे जाण्याची वेळ आली. छपरे हादरले आणि अनेकांना भूकंप झाल्याचा भास झाला. सायंकाळी साडेसहाच्या सुमारास अशा अचानक झालेल्या जोरदार स्फोटांमुळे लहान मुले, महिला व वृद्ध नागरिक भीतीने घराबाहेर पळाले. काही काळात संपूर्ण परिसरात गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून मोठ्या दुर्घटनेचा धोका व्यक्त केला जातोय. तर गावकऱ्यांच्या माहितीनुसार बस स्टँड जवळील विहिरीत बेंबळा रस्त्यालगत दारू विक्रेत्यांच्या शेतात सायंकाळच्या सुमारास वारंवार अवैध स्फोटकांचा वापर करून ब्लास्टिंग केली जात आहे. हा प्रकार सुरू असताना प्रशासन, पोलीस व संबंधित विभाग मात्र अद्याप मौन बाळगून असल्याचं चित्र दिसून येत आहे. वस्तीच्या दाट भागात होत असलेल्या या बेकायदेशीर स्फोटक वापरामुळे मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरीही अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा आता कामरगाव मधील नागरिकांनी प्रशासनाला दिला आहे. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.